भात पिकाला या पावसाचा फायदा होणार असल्यामुळे बळीराजा मात्र सुखावलाय. आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी.
मागील काही दिवसांपासून उसंत घेतलेल्या पावसानं आज परत एकदा bhandara जिल्ह्यात जोरदार हजेरी लावल्याचं चित्र सकाळपासून बघायला मिळत आहे. अगदी पाऊस नसल्यानं भात पीक करपायला लागलेली होती आणि या पावसानं आता नवसंजीवनी मिळणार असल्याचं चित्र बघायला मिळत आहे. अगदी मुसळधार पाऊस बरसत असल्यानं भंडाऱ्यात एकदा आल्हाददायक वातावरणाची निर्मिती झाल्याचं चित्र बघायला मिळत आहे. वातावरणात गारवा झाल्याचं चित्र बघायला मिळत आहे. एकंदरीतच मुसळधार पाऊस सुरू असल्यानं वाहनांच्या अनेक रांगा इथे लागल्याचंही चित्र बघायला मिळत आहे. तर दुसरीकडे जे सकाळी घराबाहेर पडले अशा नागरिकांचीही तिरपीट उडाल्याचं चित्र बघायला मिळत आहे. एकंदरीतच घराबाहेर
भंडाऱ्यानंतर यवतमाळचे अपडेट्स. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पहाटेपासूनच मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे इसापूर धरणाचे 3 दरवाजे 50 सेंटीमीटरनं उघडण्यात आलेत. यातून पैनगंगा नदीपात्रामध्ये 4912 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. ऊर्ध्व पैनगंगा धरण प्रकल्पामध्ये पाणी पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी हे 3 दरवाजे उघडण्यात आले आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद, उमरखेड, महागाव आणि नांदेड जिल्ह्यातील पैनगंगा नदीकाठावरील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाच्या वतीनं देण्यात आला आहे. तर wardha जिल्ह्यात सुद्धा गेल्या 12 तासांपासून पाऊस कोसळतोय. सरूळमधल्या यशोदा नदीला पूर आल्यामुळे wardha राळेगाव मार्ग वाहतुकीसाठी बंद झालाय. पुरामुळे wardha राळेगाव मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. हवामान विभागानं येत्या 2 दिवसात आणखी मुसळधार पाऊस बरसण्याची शक्यता वर्तवली आहे.
हे गेले मांग मांग चालले ठेवाले ना.